नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 19.4 सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, राहुल पहाटे 4:45, 4:45 म्हणजे किती? 4 वाजून 45 मिनिटं अभ्यासाला बसलेला आहे. त्याने दुपारनंतर 1:30 वाजता अभ्यास थांबवला. दुपारी 1:30 वाजता त्याने अभ्यास थांबवला, तर त्याने किती वेळ अभ्यास केला? म्हणजे 4:45 ते 1:30 एवढा कालावधी किती तासांचा आहे हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 1:30मधून 4:45 वजा करावं लागतील. आता हे 1:30मधून 4:45 वजा करावे लागतील, बरोबर आहे. 4:45. आता हे 1.5 लहान होतात, 4:45 मोठे होतात, त्यामुळे आपण काय करू, 1.5ला आपण कसं लिहिणार, 13 वाजून 30 मिनटं, बरोबर आहे. ह्या 1.5लाच कसं लिहिणार आपण, 13 वाजून 30 मिनटं. आता यामधून आपण 4 वाजून 45 मिनटं मायनस करणार. आता पहा, येथे 30 मिनटं आहेत, येथे 45 मिनटं आहेत, म्हणजे आपल्याला वजा करायचे आहेत 45, परंतु ते मोठे आहेत आणि हे 30 लहान आहेत, म्हणून येथे काय करायचं आपण, ह्या 13मधला 1 तास आपण हातचा घ्यायचा इकडे, तर येथे काय होतील, 1 तास म्हणजे 60 मिनिटे. 60 मिनटं जर आपण इकडं हातचे घेतले तर येथे काय होईल पहा, येथे 1 तास कमी होईल, म्हणजे येथे 12 होतील आणि येथे 60 मिनटं ॲड होतील, म्हणजे 90 होतील. 30 आणि हे 60 म्हणजे 90. आणि आता आपल्याला वजा करायचे 4:45. आता पूर्ण वजाबाकी करता येईल आपल्याला. 90मधून 45 गेले 45 राहतील आणि 12मधून 4 गेले 8 राहतील, म्हणजे उत्तर काय येईल, 8 तास होतील हे. आणि हे काय 45 मिनिट, 45 मिनिटे, म्हणजे उत्तर काय येईल आपलं, 8 तास 45 मिनिटे, 8 तास 45 मिनिटे. किंवा तुम्हाला असंही फाइंड आउट करता येईल, 4:45, पहाटे 4:45ला अभ्यासाला बसलेला आहे, नंतर 5 वाजतील, बरोबर आहे, नंतर 6, नंतर 7, 8, 9, 10, 11, 12, 1 आणि नंतर 1:30. 4:45 ते 5 हे किती होतील, फक्त 15 मिनटं होतील, बरोबर आहे. नंतर प्रत्येक वेळेस एक एक तास वाढतोय, येथे 1 तास, 2 तास, 3, 4, 5, 6, 7, 8 तास, 8 तास आणि हे 15 मिनिट, आणि 1 ते 1:30मध्ये हे 30 मिनिट, म्हणजे 8 तास हे 15 मिनिट आणि हे 30 मिनिट, म्हणजे 8 तास 45 मिनिट.
8 तास 45 मिनिट, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका घड्याळात 9 वाजून 8x मिनिटे व 11 वाजायला 7x मिनिटे कमी या दोन्ही वेळा एकच असतील तर त्या घड्याळात किती वाजले असतील? पहा, समजा एक घड्याळ आहे आणि घड्याळीमध्ये जर आपल्याला 5:15 वाजलेले असतील तर आपण असंही म्हणू शकतो 6 वाजायला किती मिनिटे कमी आहेत? 45 मिनिट, बरोबर आहे. 6 वाजण्यासाठी 45 मिनिट कमी आहेत. 5:15 वाजलेले आहेत याचा अर्थ 6 वाजायला 45 मिनिट कमी आहेत. ह्या मिनटा मिनिटाची जर बेरीज केली आपण तर ती किती होईल? 60 मिनिट होईल, म्हणजे 1 तास, बरोबर आहे. आपण दोघांचा विचार केला 5 आणि 6, म्हणजे 1 तासाचा विचार केला आहे. येथे आपण 60 मिनिट घेतलेले आहेत. जर आपण 2 तासाचा विचार केला, 9 वाजलेत घड्याळामध्ये, जर आपल्याला आपण असंही म्हणू शकतो 11 वाजायला 2 तास बाकी आहेत, 11 वाजायला 2 तास बाकी आहेत. फरक किती आहे 9 आणि 11मध्ये? 2 तास, म्हणजे 2 तास म्हणजे काय होईल? 120 मिनिट, 120 मिनिट होतील. 11 वाजण्यासाठी 2 तास बाकी आहेत, म्हणजे फरक किती येतो येथे? 2 तासाचा. येथे फरक किती आहे? 1 तासाचा, म्हणजे 60 मिनिटाचा. त्याप्रमाणे येथे फक्त आपल्याला काय केलेलं आहे, मिनटं एक्सच्या फॉर्ममध्ये दिलेले आहेत. 9 वाजून 8 एक्स मिनिटे झालेली आहेत, म्हणजे फरक किती आहे? 9 आणि 11 ह्या दोघांमध्ये फरक 2 तासाचा आहे. 2 तास म्हणजे किती? 120 मिनिटाचा फरक आहे. 120 मिनिटे एवढा फरक आहे. आता 120 मिनिटे आपल्याला मिनिटे कसे दिलेले आहेत? एक्सच्या फॉर्ममध्ये दिलेले आहेत, म्हणजे 8x आणि 7x, म्हणजे 120 मिनिटाला आपण असं लिहू 8x आणि 7x ह्या दोघांची बेरीज घेतली आपण तर ती किती पाहिजे? 120 मिनिटे, म्हणजे 2 तास पाहिजे, बरोबर आहे. 8x आणि 7x हे 15x होतील आणि बरोबर 120. यावरून एक्सची किंमत काढता येईल आपल्याला. एक्स म्हणजे काय होईल? 120ला 15ने भागावे लागेल, म्हणजे एक्सची किंमत काय मिळेल? 15 8 120, म्हणजे एक्सची किंमत मिळेल 8. आता एक्सची किंमत 8 मिळाली, यावरून आपल्याला 8x आणि 7x यांच्या किमती काढता येतील. 8xची किंमत काय होणार आहे? 8 गुणिले एक्सची किंमत 8 आलेली आहे, म्हणजे 8 8 64, बरोबर आहे. 8xची किंमत आली 64. त्याप्रमाणे 7xची किंमत काय येईल? 7 इंटू 8 56. आता 8xची किंमत काढली आपण आणि 7xची पण किंमत काढलेली आहे, म्हणजे मिनटं आपल्याला मिळालेली आहेत. घड्याळात 9 वाजून 8 एक्स मिनिटे झाली, म्हणजे किती वाजले असतील? 9 वाजून 8x मिनिटे. 9 वाजून 8x मिनिटे म्हणजे 9 वाजून 8x म्हणजे किती? 64, 64 मिनिटे. आता पहा, 9 वाजून 64 मिनिटे याचा अर्थ काय होतो? 9 वाजून 60 मिनिटं म्हणजे 1 तास होईल, म्हणजे 10 वाजतील आणि वरचे 4 मिनिटं म्हणजे किती होतील? 10 वाजून 4 मिनिटे. कारण 64 मिनिटे आपण असं म्हणत नाही, आपण फक्त 60 मिनिटापर्यंत काउंट करतो. त्यामुळे 9 वाजून 64 मिनिटे तर 60 मिनिटासाठी 1 तास होईल, म्हणजे 10 वाजतील आणि वरचे 4 मिनिट म्हणजे 10 वाजून 4 मिनिटे. आता दुसरा टाईम काय दिला आपल्याला? 11 वाजायला 7x मिनिटे कमी आहेत, म्हणजे 11 वाजण्यासाठी 11 वाजायला 7x मिनिटे कमी आहेत, मिनिटे कमी आहेत, 7x मिनिटे कमी आहेत म्हणजे काय? 11 वाजायला 7x, 7x म्हणजे किती? 56 मिनिटे कमी आहेत, 56 मिनिटे कमी आहेत. आता 11 वाजायला 56 मिनिटे कमी आहेत याचा अर्थ काय होईल? 11 वाजायला 56 मिनिटे कमी आहेत म्हणजे किती वाजलेले असतील? 10 वाजून 4 मिनिटे, बरोबर आहे. आणि आपल्याला दुसरी कंडिशन काय दिलेली? या दोन्ही वेळा एकच असतील, या दोन्ही वेळा एकच आलेल्या आहेत. पहा, 10 वाजून 4 मिनिटे, 10 वाजून 4 मिनिटे. तर पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एका रॉकेटचा वेग एका सेकंदामध्ये 12 किलोमीटर आहे, तर ते रॉकेट संध्याकाळी 4 वाजून 32 मिनिटे ते 4:45, 4:32, 4 वाजून 32 मिनिटे ते 4:45, 4:45 म्हणजे 4 वाजून 45 मिनिटे किती अंतर गेले असेल एवढ्या कालावधीमध्ये? ते रॉकेट किती किलोमीटर गेले असेल? एका सेकंदात 12 किलोमीटर जाते, तर एवढ्या काळामध्ये किती किलोमीटर रॉकेट गेले असेल हे आपल्याला फाइंड आउट करण्यासाठी यामधून हे वजा जर केले आपण तर किती मिनटं हे आपल्याला काढता येईल. 4:45 आणि 4:32 ही दोघांची वजाबाकी घेऊ आपण. 3 1 0 म्हणजे किती मिनटं येतील? 13 मिनिट. 0 तास आणि 13 मिनिट म्हणजे 13 मिनिटे. आपण याचे रूपांतर सेकंदामध्ये करू. सेकंदामध्ये करायचं असेल तर 60ने गुणावे लागेल, म्हणजे काय होईल? 13 78 म्हणजे 780 सेकंद होतील हे.
13 मिनिटे म्हणजे 780 सेकंद होतील. आता एका सेकंदात रॉकेट किती जाते? 12 किलोमीटर. आपल्याला किती सेकंदात काढायचं आहे? 780 सेकंदात किती जाईल? म्हणजे आपण काय करणार? 780ला 12ने गुणाकार करणार, बरोबर आहे. 12 आठी 96, हातचे आले 9, 12 साती 84, 84 आणि 9 93, म्हणजे उत्तर काय येईल? 9360 किलोमीटर. 9360 किलोमीटर म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, खूप सोपा प्रश्न आहे. एका दिवसाचे सेकंद किती होतात हे आपल्याला काढायचं आहे. आता एक दिवस म्हणजे काय? 24 तास, बरोबर आहे. आता एका तासामध्ये सेकंद किती असतात हे पाठ असायला पाहिजे. 3600 सेकंद असतात. एक तास म्हणजे 3600 सेकंद. एका तासाचे 3600 सेकंद आहेत. मग एक दिवसाचे काढण्यासाठी आपल्याला 24 तासाने याला गुणावे लागेल. 3600 गुणिले 24 म्हणजे हे काय होतील? एका दिवसाचे सेकंद होतील. 0 0 24 सख 144, हातचे आले 14, 24 त्रिक 72, 72 आणि 14 86. म्हणजे उत्तर काय येईल? 86,400. 86,400 म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. पहा येथे गेस काढता येईल. 1440 आहे, 3600 एका तासाचे असतात. 1440 एवढे कमी येणार नाहीत, एवढेही कमी येणार नाहीत, फक्त हे येतील. नेक्स्ट, दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा हे दोन्ही काटे परस्पर विरुद्ध दिशेत असतील? परस्पर विरुद्ध दिशेत एक तास काटा आणि मिनिट काटा विरुद्ध दिशेत कधी असतील? ज्यावेळेस 180चा कोन त्यामध्ये होईल त्यावेळेस ते एकदम परस्पर विरुद्ध असतील, बरोबर आहे. तर हे काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र आहे पहा मित्रांनो, यम म्हणजे मिनिटे काढायचे असतील तर आपण काय करणार? यम बरोबर 2/11 टी गुणिले 30 आणि प्लस किंवा मायनस थिटा हे सूत्र आहे पहा. थिटा म्हणजे काय? थिटा म्हणजे कोन, म्हणजे अँगल. अँगल किती आहे? 180चा. आता हा प्लस किंवा मायनस असू शकतो. प्लस कधी घेणार आपण? जर वेळ संध्याकाळी म्हणजे सायंकाळी 6च्या पूर्वी असेल, 6च्या पूर्वी असेल तर आपण प्लस थिटा घेणार, 6च्या पूर्वी असेल तर. आणि वेळ सायंकाळी 6च्या नंतर असेल तर आपण काय घेणार? Minus theta. संध्याकाळी 6 नंतर, 6 नंतरची वेळ असेल तर आपण मायनस थिटा घेणार. इथे आपल्याला किती दिलेला आहे? येथे आपल्याला 3 ते 4 म्हणजे सायंकाळच्या 6च्या पूर्वी आहे, म्हणजे थिटा आपण कसा घेणार? आपण प्लस घेणार. म्हणजे 2 भागिले 11 टी, टी म्हणजे काय? सुरुवातीचा 3 ते 4 यापैकी पहिली वेळ म्हणजे काय? टी 3, टीची किंमत आपण 3 घेणार. टी म्हणजे काय? पहिली वेळ 3 ते 4 यापैकी पहिली वेळ 3 आहे म्हणजे 3 घेणार गुणिले 30 आणि प्लस थिटा आपण किती घेणार येथे? 180, कारण परस्पर विरुद्ध दिशेत घ्यायचं आहे त्यामुळे 180 अंश घेणार आपण. आणि 6च्या पूर्वी आहे, 3 ते 4 म्हणजे 6च्या पूर्वी आहे त्यामुळे आपण प्लस थिटा घेणार, इथे मायनस लिहायची गरज नाही. आता पहा, हे जर सोडवलं आपण तर मिनटं मिळतील आपल्याला 2 भागिले 11, 30 त्रिक 90 होतील आणि प्लस 180 ही जर बेरीज केली आपण 2 भागिले 11 गुणिले कंसामध्ये 180 आणि 90 270 होतील. हे पहा, 2 गुणिले 270 याचा अर्थ काय? 2 गुणिले 270 आणि भागिले 11 म्हणजे काय होईल पहा, 27 दोन्ही 54 म्हणजे 540 होतील आणि हे भागिले 11. आता 540ला 11ने भागू आपण तर काय येते पाहू आपण. समजा 540ला जर आपण 11ने भाग दिला तर 11 चौक 44 म्हणजे येथे 0, येथे 10 राहतील, हा 0 घेतला आपण, 11 नवे 99, येथे बाकी 1 राहील. आता हे आपण कसं लिहिणार? भाग दिला आपण 11ने, बरोबर आहे. उत्तर काय आलं आहे? 49. उत्तर आलेलं आहे 49 येथे लिहिणार आपण. बाकी किती आलेली आहे? 1, 1 येथे लिहिणार. म्हणजे एवढे मिनिट येतात. मिनिटे किती येतात? 49.1 11 अंश याप्रमाणे येईल. म्हणजे काय? हे काय यम, यम म्हणजे काय? मिनिटे. म्हणजे किती? पहिला टाईम किती आहे? 3, म्हणजे 3 वाजून 3 वाजून 49 1 11 एवढे मिनिटे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, 6 तास 9 मिनिटे आणि 36 सेकंद यांचे तासात रूपांतर करायचे. 6 तास प्लस 9 मिनिटे आणि 36 सेकंद आता 5 6 तास आपल्या तासामध्ये करायचं आहे म्हणून 6ला आपण असंच राहू देऊ. हे मिनिटे आहे, याला आपण तासामध्ये रूपांतर करायचं असेल तर फक्त मिनिटे असल्यामुळे 60ने भागितले तर हे तास होतील, बरोबर आहे. 36 सेकंद आहेत, जर आपण एका तासाचे 3600 सेकंद असतात, त्यामुळे 36ला जर आपण 3600 सेकंदने भाग दिला तर हे सेकंदचे काय होतील, हे पण तास होतील. आता येथे तास आहे, तास आहे, तास आहे, तर आता आपण 6 असेच राहू देऊ आणि प्लस ही काटाकाटी करू. 3 त्रिक 9, 3 2 6, म्हणजे हे काय होईल, 3 भागिले 20 होईल. आणि हे 36 1 36 0 0 म्हणजे 1 भागिले 100 होईल. हे 6 असेच राहू देऊ आणि ही बेरीज घेऊ आपण. 6 प्लस येथे तिरपा गुणाकार करू, 100 गुणिले 3 300 होतील, 20 गुणिले 1 20 होतील आणि छेदाछेदांचा गुणाकार 20 गुणिले 100 म्हणजे 2000 होतील, बरोबर आहे. म्हणजे हे असं लिहू शकतो आपण 6 प्लस 320, 300 आणि 20 म्हणजे 320 आणि हे भागिले 2000, 0 0 कॅन्सल झाला तर 32 भागिले 200, बरोबर आहे. 2ने आपण डिवाईड करू म्हणजे काय होईल, 6 प्लस 2ने जर भाग दिला 16 राहतील आणि इथे 100 राहतील, म्हणजे काय होईल 16 भागिले 100, बरोबर आहे. आता 16 भागिले 100 म्हणजे काय होईल, हे 2 0 कॅन्सल करण्यासाठी हा पॉईंट 2 घरे मागे घ्यावा लागेल, म्हणजे 0.16 होईल. 16ला 100नं भागितलं, उत्तर काय येईल 0.16. ही दोघांची बेरीज करता येईल आपल्याला, 6.16 होईल, बरोबर आहे. 6.0 आणि प्लस 0.16, 0.16 ही बेरीज किती येईल 6 1 6, 6.16. हे काय होतील, तास होतील, कारण सर्व रूपांतर आपण तासामध्ये केलेलं आहे. म्हणजे उत्तर काय येईल आपलं 6.16 तास, 6.16 तास, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका आठवड्याची मिनिटे किती? सोपा प्रश्न आहे. एका आठवड्याचे फक्त मिनिटं किती आहेत आपल्याला हे काढायचं आहे. आता एक आठवडा म्हणजे किती दिवस असतात, 7 दिवस, बरोबर आहे. आता एक दिवसामध्ये 24 तास असतात, एक दिवस म्हणजे 24 तास, बरोबर आहे. मग आपल्याला मिनिटे काढायचे आहेत, मग 24 तासामध्ये किती मिनिटं असतात, म्हणजे 24 तास म्हणजे 24 गुणिले 60ने गुणावे लागेल, एवढे काय होतील मिनिटे होतील. 24 गुणिले 60 काय होईल, 0 24 144, 1440 मिनिटे होतील हे. म्हणजे एका दिवसाचे मिनिटे किती आहेत? 1440. तर आपल्याला 7 दिवसाचे काढायचे आहेत, एका आठवड्याचे काढायचे आहेत, म्हणजे 7ने गुणावे लागेल. 1440ला 7ने गुणावे लागेल. 0 4 7 28, 2 4 28 आणि 2 30, 7 4 3, 7 1 7 आणि 3 10, 10,080. किती मिनिटे येतील? 10,080. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एक गाडी मुंबईहून निघून पुणे येथे 4 तास 15 मिनिटात पोहोचते. समजा मुंबई आणि पुणे एवढे अंतर जाण्यासाठी किती वेळ लागतो? 4 तास आणि 15 मिनिटे. 4 तास लागतात आणि 15 मिनिटे लागतात एवढे अंतर जाण्यासाठी. जर ती गाडी माध्यान्हपूर्व, माध्यान्हपूर्व म्हणजे दुपारी 12च्या अगोदर, माध्यान्हपूर्व म्हणजे AM आणि माध्यान्होत्तर असा शब्द आला तर त्याला PM म्हणतात, म्हणजे दुपारी 12च्या नंतर. येथे काय माध्यान्हपूर्व म्हणजे दुपारी 12च्या अगोदर 11:15 वाजता निघाली. मुंबईवरून गाडी 11:15 वाजता निघाली, 11 वाजून 15 मिनिटाला निघालेली आहे सकाळी, माध्यान्हपूर्व म्हणजे AM. तर ती पुणे येथे किती वाजता पोहोचेल, पुण्याला कधी जाईल? पहा, मुंबईवरून पुणे जाण्यासाठी 4 तास 15 मिनिटे लागतात, 4 तास 15 मिनिटे लागतात आणि 11:15 वाजता आपण निघालेलो आहोत. तर 11 वाजून 15 मिनटं, त्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? 4 वाजून 45 मिनटं ॲड करावं लागतील. 4 वाजून 45 मिनटं, सॉरी 4 वाजून 15 मिनटं. दोघांची बेरीज घेतली आपण, 30 मिनटं होतील आणि 11 आणि 4 15 होतील, बरोबर आहे. 15 वाजून 30 मिनिटाला मुंबईवरून गाडी पुण्याला पोहोचेल. 15 वाजून 30 मिनटं, याचा अर्थ काय होईल? 3 वाजून 30 मिनटं, बरोबर आहे. 15 वाजले म्हणजे किती वाजले? 3 वाजले, कारण 12च्या पुढे 13 14 15 3 आहेत. किंवा यातून आपण 12 वजा केले तर 15:30मधून 12 वजा केले तर 3:30, म्हणजे दुपारी कधी पोहोचेल? दुपारी 15 वाजून 30 मिनिटाला किंवा 3 वाजून 30 मिनिटाला. 15:30लाच आपण कसं म्हणणार? 3 वाजून 30 मिनटं. 3 वाजून 30 मिनटं ही कधी पोहोचेल? दुपारी 12 नंतर, म्हणजे उत्तर काय येईल? माध्यान्होत्तर. माध्यान्होत्तर म्हणजे काय? PM. माध्यान्होत्तर 3:30 म्हणजे काय? 3:30, म्हणजे माध्यान्होत्तर 3:30 वाजता, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एक बस नागपूरहून अमरावतीला 4 तास 20 मिनिटात पोहोचते. नागपूरवरून अमरावतीला जाण्यासाठी 4 तास 20 मिनिटे वेळ लागतो. 4 तास 20 मिनिटे एवढा वेळ लागतो. जर ती बस अमरावतीला माध्यान्होत्तर दुपारी 2 वाजून 55 मिनिटानं पोहोचत असेल, अमरावतीला गाडी पोहोचलेली आहे दुपारी कधी 2 वाजून 55 मिनिटाला पोहोचलेली आहे, तर ती बस नागपूरवरून किती वाजता निघाली असेल? नागपूरवरून किती वाजता निघाली हा टाईम आपल्याला काढायचा आहे. तर आता पहा, जाण्यासाठी वेळ किती लागतो? 4 तास 20 मिनिटे. कधी पोहोचलेली आहे? 2 वाजून 55 मिनिटाला दुपारी. तर आपल्याला यामधून हे वजा केले तर हा टाईम काढता येईल. त्यासाठी आपण दुपारी 2:55 त्यामधून आपल्याला वजा काय करायचे आहेत? 4 तास 20 मिनिटे वजा करायचे आहेत. आता हे पहा, इथे 2 लहान आहेत तास आणि इथे मोठे आहेत, वजाबाकी करायची आहे. तर आपण याला काय करू, 2:55ला 24 तासाच्या घड्याळीमध्ये रूपांतर करू. 2:55 म्हणजे काय होतील? 14 वाजून 55 मिनटं, बरोबर आहे. आणि हे 4 वाजून 20 मिनटं. आता वजाबाकी करता येईल आपल्याला. 2:55लाच आपण 14:55 असं लिहिलेलं आहे. वजाबाकी करू, 5 3 4तून 4 गेले 0 आणि 1, म्हणजे काय 10:35, म्हणजे 10 वाजून 35 मिनटं. 10 वाजून 35 मिनटं म्हणजे काय, 12च्या अगोदरची वेळ आहे, म्हणजे काय माध्यान्हपूर्व, म्हणजे माध्यान्हपूर्व 10:35, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.